नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, matruchhaya classes मध्ये तुमचे स्वागत आहे. आता आज आपला शेवटचा विषय आहे जो ENGLISH, त्यामधील कोणकोणते टॉपिक कमी करण्यात आलेले आहे हे आपण मार्किंग करून घेऊया. कंटेंट्समध्ये जाऊया. त्याच्यामध्ये जे चौथं युनिट आहे त्याच्यामधीलच चार लेसन हे काय करण्यात आलेले आहे, कमी करण्यात आलेले आहे. म्हणजे फोर पॉईंट टूमधील जे भोली हा लेसन आहे तो, त्यानंतर फोर पॉईंट थ्रीवरील ओ कॅप्टन माय कॅप्टन ही जी पोयम दिलेली आहे ती, नंतर चार पॉईंट पाचवरील जॉन ऑफ आर्क हा लेसन कमी करण्यात आलेला आहे. नंतर फोर पॉईंट सिक्सवरील A Brave Heart Dedicated a Science and Humanity हा देखील कमी करण्यात अभ्यासक्रमातून वगळण्यात आलेला आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, असेच तुम्ही देखील, अ, इंग्लिशच्या, अ, पुस्तकात मार्किंग करून घ्या आणि त्या घटकांचा तुम्ही, अ, अभ्यास नाही केला तरी चालेल. विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका.